नवरा कोण, बायको कोण, मुलगा. शाहीर त्यांच्या बारीमध्ये आपल्याला विश्लेषण करून सांगणार ते. मग गणपतीला दुर्वा का पेर्या? अनासूर नावाचा दैत्य फार उन्मत्त झाला होता. शेवटी सप्त ऋषींनी आणि एक पुराण असं सांगतं, दुर्वास ऋषींनी 21 दुर्वा वाहिल्या आणि अंगाचा 10 म्हणजे आग थांबली गेली. गणपतीला शेंदूर लाविता काय कारण, अव काय कारण? अव गणपतीला शेंदूर लावला काय कारण, तुम्ही घ्यावा ऐकून. चंद्रसूर नावाचा दैत्य मग उन्मत्त झाला फार. गणपतीला आपण शेंदूर लावतो, शेंदूर नाही का? मग का लावला असन आणि कधी लावला असन, याच्या माग सुद्धा शास्त्र आहे सज्जन. चंद्रासूर नावाचा दैत्य उन्मत्त झाला, या सृष्टीवर त्रास देऊ लागला देवदेवतांना. कुणालाही आठवना. करायचं काय? 33 कोटी गण गंधर्व, यक्ष किन्नर जाण, लढायला किन्नर जाण. तरी चंद्रासूर व आठवना ग्रंथाची खूण.
ब्रह्म, विष्णू, शंकर, 33 कोटी देवगण, गंधर्व, यक्ष, किन्नर, पण शेंद्र्यासूर नावाचा दैत्य काय कोणाला आवरानाशी झाला. शेवटी भगवान शंकरांनी विचार केला, म्हणला याचं काम गणपती शिवाय होणार नाही, कारण ह्यो रीतीचं कार्य सिद्धीला नेणारा अधिकारी आहे, नाही का? गणपतीला रे हुकुम केला शंकराने जाण, भगवान शंकराने जाण, मूषकावरती भरून स्वारी गेली चालून. भगवान शंकराने आज्ञा केल्याबरोबर मूषकावरती स्वार झाला आणि ज्या ठिकाणी चंद्रासूर नावाचा दैत्य आहे, रणांगणामध्ये समोर जाऊन उभा राहिले. अरे दोघा जणांचं युद्ध चाललं, ऐका घन घोर मंडळी, ऐका घन घोर. अरे 7 वर्ष युद्ध चाललं पुराणात खून. 7 वर्ष म्हणे युद्ध चाललं तरी गणपतीला काय चंद्रासुराचा पराभव होईना. शेवटी गणपतीने काय केली युक्ती? अरे चंद्रासुराच्या अंगावरती गणपती गेले चालून, मंडळी गेले चालून. अरे चंद्रासुराचा वध केला व ऐका दाखवून. कारण 7 वर्ष जे युद्ध चाललं होतं, शस्त्रास्त्रांनी चाललं होतं, पण गणपती शेंद्र्यासुरा जवळ गेला आणि शेंद्र्यासुराचा वध केला. त्या शेंद्र्यासुराचं रक्त गणपतीच्या अंगावर उडायला गेलं. माघारी आला शंकराने पार्वतीने पाहिलं, बाळा कामगिरी फार केली, चिंता वाटत होती. आई बाप बोलू लागले, पण एक सांगू का, तुझी मूर्ती दिसते सुंदर, अशी बोले पार्वती, गणपतीला बोले पार्वती. अरे तेव्हापासून गणपतीला लावतात शेंदूर जाणी. तेव्हा गणपतीला दुर्वा प्याऱ्या का शाहिरांनी विश्लेषण केलं, सिंदूर का तर शेंद्रेसूर दैत्य वधला, रक्त अंगावर उडालं, तेव्हापासून गणपतीला सिंदूर लावण्याची प्रथा. मग आता पुढचा विषय कसा आहे? ऋषी रे ऋषी व्यास, 18 पुराण लिहिले त्यानं, 18 पुराण लिहिले त्यानं. अरे पुराण लिहिले त्यानं, नास्तिक शास्त्रात खुलं. पहा मंडळी, व्यास ऋषींनी म्हणे 18 पुराण लिहिली, पण एक वेळेला असा प्रकार झाला, व्यास ऋषींना वाटलं एक ग्रंथ लिहावा आणि सहा शास्त्रामध्ये महाभारता इतका मोठा ग्रंथ योग्य नाही असं मला वाटतं शाहीर. पण हे कार्य आपल्याच्यानी पूर्ण होणार नाही. मनाशी कौल घेतला व्यास ऋषीनं. करायचं काय आणि महाभारताचं लिखाण तर करायचंय. गणपतीचं स्मरण केलं व्यास ऋषीनं, महर्षी व्यास ऋषीनं. आरक्षणामध्ये गणपती हजर झाले येऊन. व्यास ऋषींनी स्मरण करतात, गणपती बाप्पा क्षणामध्ये हजर झाले. गणपती बाप्पांनी विचारलं, महाराज बोलवलं, काय आज्ञा, काय सेवा करू? गणपती बोलू लागले. व्यास ऋषींनी सांगितलं, असं अशा ग्रंथाचं लिखाण करायचं आणि मला वाटतं हे तुमच्याशिवाय सफल होणार नाही. मान्य, हरकत नाही. कबुली दिली गणपती बाप्पाने व्यासांना. परंतु माझी एक अट आहे महर्षी. काय? ज्या वेळेला मी लिखणी कागदावर ठेवीन, ग्रंथ पूर्ण होतोपर्यंत मी थांबणार नाही, असं वचन मी तुमच्याकडून घेतो. मग एकमेकांनी एकमेकाला वचन दिलं. कागद अन वहीन पेन नव्हता सरपंच साहेब. म्हणून कागद अन वही पेन नव्हती. गणेश पुराण सांगत, गणपतीने आपला एक दात खोडला. लिखाण चालू झालं सांगतो महाभारताचं जाण, महाभारत ग्रंथ म्हण. अरे 10 दिवस लिहायला मग पुराणात खून. व्यास ऋषींनी सांगावं गणपती बाप्पाने महाभारत ग्रंथ लिहावा. साधा आता कलगीवाले शाहीर तानाजी माळवदकर, तुर्यावाले भरत थोरात तास 2 तास कुठं तरी उभे सेवा करतात, तर घामानी जशी अंघोळ झाली आणि 10 दिवस लिखाण चालू आहे. अशक्तपणाला गणपती बाप्पाला बिगर अन्नाना पाण्याचं लिखाण चालू आहे. व्यास ऋषींच्या लक्षात आलं, अरे शेडू मातीचा लेप घातला त्या गणपती कारण आवो व्यास ऋषीना ग्रंथ झाला लिहून. मंडळी ऐका गावन.
हे पहा, सांगितले म्हणून बरं का.
महाभारत ग्रंथाचं लिखाण झालं, पूर्ण 10 दिवस लागले. असं शास्त्राचं प्रमाणे गणपतीला अशक्तपणा आला बिगर अन्न पाण्याचा. मग व्यास ऋषींनी विचार केला, हे शेडू मातीचा लेप लावला होता, गणपती सगट पाण्यामध्ये बुडवण्यात आला, म्हणून 10 दिवस गणपती आपण घरामध्ये बसवतो, पूजा अर्चा करतो आणि 10व्या दिवशी विसर्जन करतो. पण इथं शाहिरांना महत्वाचा सवाल आहे. अरे ऋषींनी तेव्हा सांगितलं गणपती कारण महाभारत लिहिण्या कारण. अरे कोणत्या ठिकाणी झालं लिखाण सांगा गावन. शाहिरांना एकच सवाल आहे, साखीमधून काय आहे विश्लेषण केलं तर समाधान, नाही झालं तरी समाधान, पण विषयाच्या माध्यमातून 10 दिवस जे आपण गणपती बसवतो, शडू मातीचा लेप लावल्यामुळं 10व्या दिवशी लिखाण होऊन पाण्यात विसर्जन केलं, म्हणून गणपती आपण 10व्या दिवशी विसर्जन करतो. पण हा जो ग्रंथ व्यास ऋषींनी सांगावा, गणपतींनी लिखाण करावा, कोणत्या ठिकाणी केला असेल? कारण हा महाभारत ग्रंथ साधा सुद्धा नाहीये. मग नेमकी कोणत्या ठिकाणी कोणत्या तिथीला सुरुवात केली? अरे ह्या प्रश्नाचा उत्तर द्यावा, ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावा, हातामध्ये डफ घ्यावा, मग शस्त्राला बोट लावा. अरे मग शस्त्राला बोट लावा, गुरु माझ्या ते गोदाला ज्ञान सिंधू भरला, ज्ञान सिंधू
भरला.
या प्रश्नाचं उत्तर देऊन पुढं बोला गाणं. हा शायरांचं मला वाटतं अजून एक शंका राहिली, ज्या वेळेला राम नाही का, तर अशी त्यांची शंका आहे, कोणत्या झाडाच्या खोडापाशी किंवा झाडामध्ये गणपतीचं वास्तव्य आहे? तर आमच्या वाचण्यातून असं गेले, रुईच्या झाडामध्ये, रुईच्या झाडामध्ये. कारण ज्या वेळेला सीतेच्या शोधाला राम, लक्ष्मण आणि सीता, तर अशा पद्धतीने शायरांच्या सवालाचं, सगळ्या सवालांचं शंकेचं निरसन झालं.